जिल्ह्यामध्ये जवळपास 6,15,000 पूर्वसूचना प्राप्त झाल्याचे कंपनी सांगत आहे आणि त्यापैकी 3 लाख लोकांना विमा भरपाई दिल्याचे सुद्धा कंपनी सांगत आहे. परंतु त्यांच्या याद्या मागण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. आमची मागणी एवढीच आहे की ज्या शेतकऱ्यांना तुम्ही विमा भरपाई दिली त्यांच्या याद्या तुम्ही द्या आणि ज्या शेतकऱ्यांची विमा भरपाई नाकारली त्याचे कारणं तुम्ही द्या. हे सुद्धा हे कंपनी द्यायला तयार नाही. या विषयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश केल्याच्यानंतर कंपनी आयुक्ताकडे अपील केलं होतं आणि विभागीय आयुक्तांनासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवून सर्व ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या त्या सर्व शेतकऱ्यांना जोखमीनुसार 90% विमा भरपाई देण्याचा आदेश विभागीय आयुक्तांचा झालेला आहे. परंतु एक महिना होऊनसुद्धा ही विमा कंपनी भरपाई देण्यास टाळाटाळ करत आहे. आज आम्ही शेतकरी घेऊन जेव्हा इथं आलो तर आज आम्हाला त्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊ देत नाही. आज गेटवर आम्हाला सर्व शेतकऱ्यांना इथं रोखून ठेवलं आणि अशा परिस्थितीमध्ये खरंच आपण शेतकऱ्यांना कुठं न्याय देणार आहे? आज 28 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत आहे, यवतमाळमध्ये येत आहे. त्यांनीच या विमा योजनेचा शेतकऱ्यांना सांगून प्रचार केला, प्रसार केला आणि 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांनी विमा काढला. शासनाने सुद्धा 509 कोटी रुपये याचे भरलेले आहे, परंतु आज विमा कंपनी भरपाई देण्यास तयार नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इथं मोर्चा काढलेला आहे.